लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्या शनिवारी नाशिककर पारंपरिक पद्धतीनं रंगपंचमी साजरी करणार आहेत. त्याकरता जुने नाशिक panchvati या गावठाण भागात रहाड रंगोत्सव शॉवरची धमाल पाहायला मिळेल. यामुळे नाशिक शहर वाहतूक नियंत्रण विभागाकडून वाहतूक मार्गात अनेक बदल करण्यात आलेले आहे. याबाबतची अधिसूचना उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी अठ्ठावीस मार्च रोजी गुरुवारी जारी केली आहे. जुन्या नाशिकमधील तिवंधा चौक, मधली होळी चौक, जुनी तांबट गल्ली, दंडे हनुमान चौक, काजीपुरा तसेच panchvati तील शनी चौकात रहाड रंगोत्सव खेळला जाईल. तसेच गाडगे महाराज पुतळा, भद्रकाली भाजी बाजार, गोदाकाठ, सोमवारपेठ आदी ठिकाणी शॉवरमध्ये चिंब भिजत रंगपंचमीचा आनंद लुटण्यासाठी तरुणाई सज्ज झालेली आहे. या पार्श्वभूमीवर वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला आहे. शनिवारी सकाळी दहा वाजेपासून ते रंगपंचमी संपेपर्यंत वाहतूक बंद राहील. वाहतूक मार्गातील बदल हा आपत्कालीन सेवेतील वाहने, पोलीस वाहने, मतदान प्रक्रियेतील वाहनांना लागू राहणार नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या अधिसूचनेचे पालन करणे सर्वांवर बंधनकारक राहणार आहे. तर कुठला मार्गावर प्रवेश वाहनांसाठी बंद असेल ते देखील पाहूयात. शालिमार ते शिवाजी रोड, गाडगे महाराज पुतळ्यापर्यंतचा रस्ता हा वाहतुकीसाठी बंद असेल. दामोदर चित्रपटगृह ते तिवंदा चौक आणि मधली होळी, दूध बाजार ते जुनी तांबट गल्ली, चौक मंडई ते काजीपुरा पोलीस चौकी, शिवाजी चौक, आझाद चौक, काजीपुरा पोलीस चौकी, मिरजकर गल्ली ते काजीपुरा पोलीस चौकी, kalaram mandir ते शनी चौक रस्ता, खांदवे सभागृह ते शनी चौक रस्ता, मालवीय चौक ते शनी चौक रस्ता, सरदार चौक ते शनी चौक रस्ता असा मार्ग उद्या वाहतुकीसाठी बंद असेल. संजय परमार, nashik news, Nashik.